कोल्हापूर शहरातील वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरत असलेल्या अनधिकृत अतिक्रमणांवर आज महापालिकेनं मोठी धडक कारवाई केली आहे. माळकर तिकटीपासून फुलेवाडीपर्यंत राबवलेल्या या मोहिमेत मनपाच्या अतिक्रमण पथकासह वाहतूक शाखेनं संयुक्त हालचाल करत तब्बल 200 पेक्षा अधिक जाहिरात बोर्ड, हातगाड्या, टेबल, जाळ्या आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आलं. शहरातील वाढती वाहतूक कोंडी, अडथळे आणि पादचारी मार्गांवरील अतिक्रमण यामुळे नागरिक त्रस्त झालेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन पथक आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं आज संयुक्त धडक कारवाई केली. माळकर तिकटी, मटन मार्केट रोड, बिंदू चौक, आझाद चौक, उमा टॉकीज मार्ग तसंच सावित्रीबाई फुले रुग्णालय मेन रोड या महत्त्वाच्या आणि सदैव गजबजलेल्या ठिकाणी अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान मनपा आणि पोलिसांनी रस्त्यावर अतिक्रमण करून ठेवलेले मोठ्या प्रमाणातील साहित्य तत्काळ जप्त केलं. यामध्ये 2 हातगाड्या, 22 स्टँड बोर्ड, 1 तंदूरभट्टी, 9 लोखंडी पार्किंग जाळी, 18 लोखंडी टेबल आणि 7 लोखंडी खॉट यांचा समावेश होता. याशिवाय रंकाळा मेन रोड, गंगावेश आणि फुलेवाडी या प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमित जाहिरात फलकांवर मोठी मोहीम राबवण्यात आली. पथकानं 16 डिजिटल बोर्ड आणि तब्बल 195 लहान जाहिराती बोर्ड जप्त केले. संपूर्ण मोहीम प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाई दरम्यान अतिक्रमण अधीक्षक विलास साळुखे, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, अतिक्रमण पथक आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होते.